संघर्ष योद्धा, maratha योद्धा manoj jarange patil हे नारायणगड या ठिकाणी आता पोहोचलेले आहेत. आपल्याला संपूर्ण नारायणगडाचा आढावा घ्यायचा आहे. त्या ठिकाणी क-, कुठे कुठे कशा प्रकारची व्यवस्था आहे ते बघण्यासाठी स्वतः मनोज दादा जरांगे पाटील हे आलेले आहेत. शेकडो वाहनांचा ताफा घेऊन आपण आलेलो आहोत. माझ्यासोबत छत्रपती संभाजीनगरहून डॉक्टर अशोक पवार आहेत. टी व्ही नाईनचे आपले कॅमेरामन, काय नाव आहे भाऊ तुमचं, आणि आमचे मित्र टी व्ही नाईनचे प्रतिनिधी ज्यांना तुम्ही नेहमी बघतात, manoj jarange patil यांच्या मुलाखती घेत असतात, आमचे मित्र संजय सरोदे भाऊ. तर आपण आता सध्या नारायणगडाच्या पायथ्याशी पोहोचलेलो आहोत. इथे प्रचंड प्रमाणात काम चालू आहे. रस्ते छोटे होते ते छोट मोठे रस्ते करण्याचं काम चालू आहे. राहण्याची संपूर्ण पंचक्रोशी ही इथल्या समाज बांधव, जे समाज बांधव आपले येणार आहे कोट्यावधीच्या संख्येत, तर त्यांची राहण्याची जेवण्याची व्यवस्था ह्या सगळ्या पंचक्रोशींनी उचललेली आहे. कुणीही असा गैरसमज करू नका, भरपूर गर्दी राहील, गैरसोय होईल, गैरसोय झाली तर चालल, आयुष्यभराची गैरसोय, पिढ्यानपिढ्याची गैरसोय टाळायची असेल तर manoj jarange patil यांच्या पाठीशी सगळ्यांनी खंबीर उभं राहायची.
ते पार्किंगचा मुद्दा मांडला तुमच्या पार्किंगची व्यवस्था खूप आहे म्हणून रस्त्यावर गाड्या कोणी लावायचं नाही.
ही ही अ, आजची गैरसोय झाली तर चालन, येणाऱ्या पिढ्यांच्या सात पिढ्यांची गैरसोय आपल्याला टाळायची असेल तर बांधवांनो हीच योग्य वेळ आहे. manoj jarange patil यांचे हात बळकट करा, त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा. एक बंदा काफी आहे, एकाच माणसाच्या पाठीमागे उभं राहा. असे आले किती आणि गेले किती त्यांच्या नादी लागायचं नाही. आपण बघा किती उत्साहाचं वातावरण या ठिकाणी नारायणगडाच्या पायथ्याशी समाज बांधव मनोज दादांच्या स्वागतासाठी जमलेले आहेत. थांबा थांबा थांबा.
maratha लाख maratha, एक
तर आपण बघू शकतोय हे सगळे समाज बांधव manoj jarange patil यांचं स्वागत या ठिकाणी कर-, करत आहेत.
एक maratha लाख maratha, एक maratha लाख maratha, एक maratha लाख maratha.
जय शिवराय.
तर महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातले जे समाज बांधव आपल्याला बघताय त्या सर्वांना विनंती आहे, फक्त लाईव्ह बघत बसू नका, तर ताबडतोब सर्व ग्रुपवर शेअर करा, सर्व समाज बांधवांपर्यंत जाऊ द्या, कळू द्या की आता सध्या नारायणगडावर कशा पद्धतीची तयारी चालू आहे. आपण आता नारायणगडाच्या पायथ्याशी आहोत. आपल्यासोबत आलेला भला मोठा वाहनांचा ताफा आपण बघू शकतो, शेकडो वाहनांचा ताफा हा घेऊन आपण नारायणगडावर निघालेलो आहोत. लाखोंच्या संख्येने लेकरा बाळांसह माता भगिनींसह आपण सर्वांनी नारायणगड या ठिकाणी यायचं आहे. मराठ्यांचा पहिला दसरा मेळावा होतोय आणि या वेळेला आपली शक्ती कुठेच कमी पडता कामा नये. आपण बघू शकतो हाच तो रस्ता राहणार आहे. या रस्त्याने आपल्याला येता येतं. जसं बीडवरून आलो आपण तर नवगण राजुरी हे गाव आणि आता पुढं आपण गडाच्या पायथ्याशी आलेलो आहे. अवघ्या पाच मिनिटांमध्ये आपण गडावर पोहोचणार आहे. सगळे जेवढे समाज बांधव आपल्याला लाईव्ह बघतायत त्या सर्वांना जय शिवराय, जय शिवराय. हा लाखोंच्या नाही कोटींच्या संख्येने, कोटी कोटींच्या संख्येने यायचंय, लेकरा बाळांचं यायचंय, अठरा पगड जातीच्या समाज बांधवांना घेऊन यायचं आहे. आपण कुठल्या कुठल्या जिल्ह्यामधून आपल्याला बघतायत, लाईव्ह बघतायत त्या सर्वांना विनंती आहे आपला जिल्हा टाका आणि जय शिवराय करा. आणि लाईव्ह करत असताना आमचं जर बरोबर चालत असेल तर लाईक करा, कॉमेंट करा. तुमचे काही सजेशन असले या ठिकाणी नियोजनामध्ये काही सांगा वाटलं कृपया कॉमेंट करून सांगा. आणि प्रत्येकाने पनवेलवरून समाज बांधव बघतायत, गुजरातवरून आहेत, हिंगोलीवरून आहेत, पुण्यावरून आहे, बीडवरून समाज बांधव, आळंदी देवाची, नांदेड, वाकड, धाराशिव, गेवराई, अहम अहिल्यानगर, अहिल्यानगरवरून आहेत, अहमदनगर लिहिणं बंद करा आता, परभणीवरून आहेत, तरी कोळे आहे, नांदेड, देवळी, कळंब, नांदेड, परभणी, मनुभाई जावळा, जालना, कुंथलगिरी, पुणे, छत्रपती संभाजीनगर, माजलगाव, छत्रपती संभाजीनगर, दिल्ली, नांदेड, जाफराबाद, जालना, मंठा, जालना, पालघर, जुन्नर, वैजापूर, परभणी, नांदेड, फुलंब्री, उमरगा, लातूर, किल्ले धारूर, अहिल्यानगर, शिरूर कासार, बीड, शहागड बघू शकतोय. प्रचंड म्हणजे नुसते मराठवाड्यातले नाही तर आपण बघितलं पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ आणि खानदेशातले लोक. तुम्ही येणार ना? सगळे जे कॉमेंट करताय सगळे येणार ना? दाखवून द्या, दाखवून द्या. काही लोक म्हणतात नाही त्यांचा दसरा मेळावा फेल होणार. दुबईवरून समाज बांधव आहे, अहिल्यानगरवरून आहेत, गंगाखेडवरून आहेत,
स्वागत आहे. मनोजदादा जरांगे पाटील आता नारायणगड
पुण्यावरून आहेत. सगळे येणार का? आणि कुठून येणार? किती आवाज आवाज आपण बघू शकतो. नारायणगडाचा परिसर आहे. या ठिकाणी अशा पद्धतीचं यंत्रणा,
ताफा
हा संपूर्ण नारायणगडाचा परिसर,
आणि नारायणगडावर
नारायणगडाचा हा संपूर्ण परिसर आपण बघू शकतोय. नारायणगड आपण चढतोय आता सध्या.
मराठा आरक्षण क्रांतिकारक संघर्ष योद्धा manoj jarange patil दसरा मेळाव्याच्या तयारीच्या पूर्व पाहणीसाठी नारायणगडावर दाखल झालेले आहेत आणि manoj jarange patil यांच्या गाड्यांचा हा ताफा आपल्याला पाहायला मिळतोय. दादांच्या ताफ्यामध्ये किती वाहनं सहभागी झालेली आहेत. एक अंदाज हा व्हिडिओ बघितल्यानंतर कारण आमच्या हा मी फक्त पाठीमागचा व्हिडिओ, पाठीमागे किती वाहन आहे, पुढे देखील वाहन आहे. या ठिकाणी आमचे बांधव या ठिकाणी व्हिडिओ घेत आहेत डोंगरावरती घाट माथ्यावरती उभा राहून
या ठिकाणी रेंज कमी आहे बंधूंनो,
या व्हिडिओ मला
चित्र जास्त आलं. ए माऊली यार, क्या बात है माऊली.
या ठिकाणी नारायणगडावर अतिशय सुंदर असा हा क्षण आहे, डोळ्यात साठवावा असा
लाख मराठा.
आगमन या ठिकाणी झालाय. दादांचा हा हजारो वाहनांचा ताफा नारायणगडावरती आलाय. पाठीमागे जर तुम्ही बारकाईने बघितलं, पाठीमागे बघितलं त्या ठिकाणी सुद्धा त्या ठिकाणी वाहनं आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि अशा प्रकारे आता manoj jarange या नारायणगडावरती दाखल झाले. बघा आम्हाला वाहनं बघायला मिळतील.
हॉर्न कसं असं
मराठा आरक्षण क्रांतिकारक संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा हा प्रचंड विराट ताफा नारायणगडा दसरा मेळाव्याच्या पूर्व पाहणीसाठी गडावरती या ठिकाणी दाखल झाला. गडावरती या ठिकाणी माध्यमातून आता काम सुरू आहे. गडावर
तर आपण बघू शकतोय या ठिकाणी आपण नारायणगड या ठिकाणी आता पोहोचलेलो आहोत.
या ठिकाणी निघालेली आहे. या नारायणगडावर होणाऱ्या नियोजन नियोजनाच्या नियोजन कसं आहे त्याच्या पूर्वतयारीसाठी जरांगे पाटील गडावरती दाखल झाले. आपण या घडीची लाईव्ह आपल्या
नमस्कार.
पाहत आहात.
तर आपल्याला क्लिअर दिसतंय का कृपया कॉमेंट करून सांगा. सर्वांना विनंती आहे, क्लिअर दिसत नाही. ओके, रेंज रेंज हवळे.
हजारो वाहनांचा ताफा नारायणगडावरती आले.
तर आपण बघू शकतोय या ठिकाणी आपण नारायणगड या ठिकाणी पोहोचलेलो आहोत आणि हा नारायणगडाचा परिसर आपण बघू शकतोय.
Hawle Patil, कसा वाटतोय नारायणगड?
अरे गडाचा गड नारायणगड, मराठ्यांचा गड, मराठ्यांचा पहिला दसरा मेळावा. आता बघा फक्त नियोजनाला आलेली पब्लिक. तर हा संपूर्ण नारायणगड सुसज्ज झालेला आहे. या ठिकाणी अत्यंत सुंदर असं नियोजन या ठिकाणी करण्यात येत आहे. हा अरे घोषणा द्या ना, घोषणा द्या ना. जय शिवराय, जय शिवराय.
नारायणगडावर मैदानाचं काम या ठिकाणी सुरू आहे.
घोषणा द्या, घोषणा द्या ना, घोषणा.
गडावरती या ठिकाणी येऊन दाखल झालाय. या गडीची लाईव्ह दृश्य थेट नारायणगडावरून आपण पाहतोय.
तर आपण बघू शकतो या ठिकाणी. जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय, जय भाऊ, जय शिवराय. आपण बघू शकतो ऋषी भैया बेदरे आणि ही पूर्ण संपूर्ण टीम या ठिकाणी पोलिसांकडूनही चोख बंदोबस्त या ठिकाणी करण्यात येत आहे. आणि आपण फक्त नियोजनासाठी आलेला इकडून थांबा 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 ओ अरे थांबा, काय अरे इकडे घ्यायची दादाची गाडी कुठून जाणार आहे? क्लिअर दिसतंय का? सगळ्या बांधवांना विनंती आहे, क्लिअर दिसतंय का मला सांगा. थांबा थांबा,
हे आमचे अर्जुन भैया खोड.
हो मागून जायचंय वाटतं. हा चला डॉक्टर,
दादांचा आगमन नारायणगडावर.
हो चला चला. हम्म. ए भैया मला जाऊ द्या तिकडे, मला जाऊ द्या ना, बाजूला सरका, पाय काढा, सरका. अरे लोटू नका.
हो हो सरका सरका, मागे या मागे या. हो सरका सरका, उठा उठा, एक मिनिट एक मिनिट उठा. थोडं मा थोडं मागे सरका ना. अहो अरे लाईव्ह गेलं पाहिजे, न्यूज चॅनल नाही दाखवत लाईव्ह. तर या ठिकाणी आता manoj jarange patil नारायणगडावर पोहोचलेले आहेत. क्लिअर दिसत नाही.